नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही वृंदा बोलते की अरे सार्थक, तू फक्त एका फोटोवरून म्हणतो की हा शर्ट केदारचा आहे, कशावरून म्हणतो, तुला पटलं का असं बोलायला, असे पण वृंदा ह्या सार्थकला बोलते. त्यावर आता ही आकांक्षा बोलते की अगं काकू, तो कुठे काय बोलला, मीच फक्त बोलले की हा शर्ट केदार जिजूकडे आहे म्हणून. त्यानंतर शलाका बोलते की नाही नाही, आता आम्ही ह्या घरी थांबणार नाहीच आहे, आम्हाला ह्या घरात राहायचं नाहीच आहे. तर आता हा केदार बोलतो की जर सार्थकने माझी माफी मागितली तरच मी ह्या घरामध्ये थांबेल, अन्यथा आम्ही ह्या घरात राहणार नाही, असे केदार या सर्वांसमोर सार्थकला बोलतो. तेव्हा सुधा बोलते की सार्थक, माग त्या केदारची माफी. त्यावर ही सुधा पुन्हा बोलते की सार्थक, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, अरे ते तुझ्यापेक्षा मोठे आहे, त्यामुळे तू माफी माग. त्यानंतर हा सार्थक या केदारला बोलतो की जे काही व्हायला होतं ते नको व्हायला होतं, I am really sorry Kedar, असे हा सार्थक या केदारसमोर बोलतो. परंतु केदार बोलतो की नाही नाही, असं नाही, हात जोडूनच माझी माफी मागायची. त्यानंतर सार्थक पुन्हा या केदारसमोर हात जोडतो आणि बोलतो की I am really sorry Kedar, जे काही व्हायला होतं ते नको व्हायला होतं. तरीसुद्धा हा नीच केदार पुन्हा या सार्थकला अजून थोडं असे बोलतो. त्यानंतर पुन्हा हा सार्थक या केदारच्या चेहऱ्याकडे बघत पुन्हा त्याची माफी मागतो. तेव्हा केदार खूप खुश होतो. तर आनंदी या केदारकडे बघते. त्यानंतर सार्थक हा आपल्या रूममध्ये निघून जातो. इकडेही आनंदी आपल्या मनाशी बोलते की सार्थक सर, खरोखर माफ करा, हे सर्व माझ्यामुळे घडतंय, माझ्यामुळेच तुम्हाला त्या केदारची माफी मागावी लागली, असे पण ही आनंदी आपल्या मनाशी बोलते. जवळसुद्धा उभी असते. दुसरीकडे सार्थक हा रूममध्ये येऊन बसतो. तेव्हा आनंदी धावत पळत सार्थकच्या जवळ येऊन बसते आणि बोलते की खरोखर सर, माझ्यामुळे तुम्हाला किती सहन करावं लागतंय, I am really sorry, असे पण ही आनंदी या सार्थकला बोलते. त्यानंतर सार्थक बोलतो की अहो तुम्ही कशाला माफी मागताय, जे काही झालं ना त्यामध्ये एक नक्कीच प्रॉब्लेम झालेला आहे, कारण संशयाला जागा खरी ठरलेली आहे, असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. त्यावर आनंदी बोलते की नेमकं काय म्हणायचं सर तुम्हाला? तर सार्थक बोलतो की ज्यावेळेस शलाका व केदार रूममध्ये आले होते त्यावेळेस दोघेही खूप घाबरून गेले होते. ज्यावेळेस अक्कू बोलली की शर्टचा कलर केदारच्या शर्टसारखा आहे, तेव्हा तर दोघांचाही चेहऱ्याचा कलर अगदी उडाला होता, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. तर आनंदी बोलते की सर नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? तर हा सार्थक बोलतो की मला काही नाही म्हणायचं, परंतु तो कसा आहे हे पण तुम्हाला चांगलंच माहीत आहे, कारण एक दोन वेळेस तुम्ही त्याला पकडलेलं पण होतं, असे पण सार्थक आनंदीला बोलतो. ह्या अगोदर त्याने ऑफिसमध्ये पूर्ण झोळ पण केलेले आहेत आणि बाबांना तसा त्याच्याबद्दल डाऊट पण होता, असे पण सार्थक या आनंदीला सांगतो. त्याला बाबांचा खूप राग येत होता, त्या रागामुळे तरी त्याने काही बाबांचं केलं नसेल ना, असे पण आता हे सार्थकच्या मनामध्ये ट्यूब पेटलेली असते. तर आनंदी बोलते की अहो सर, आपण तर त्यांच्या कपाटामध्ये तो शर्टसुद्धा जाऊन बघितला, परंतु तो शर्ट तिथे नव्हता. तर आता इकडे सार्थक बोलतो की नाही आनंदी, अक्कू खोटं बोलणार नाहीये, अक्कूला माहिती आहे तो शर्ट केदारकडेच होता. तर सार्थक हा बोलतो की आपल्याला काहीतरी पुरावे बघावेच लागतील. तर आनंदी बोलते की सर अजून कुठले पुरावे बघावे लागतील? तर सार्थक बोलतो की आपल्याला गाडीमध्ये नक्कीच काहीतरी पुरावे मिळतील, त्यासाठी आपल्याला जर गाडी चेक करायची असेल तर पोलिसांची परमिशन ही घ्यावीच लागेल, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे शलाका व केदार रूममध्ये असतात, तेवढ्या तिथे वृंदा येते. वृंदा ह्या केदारला विचारते की नेमकं काय प्रकार आहे हा. तर आता ही जवळ बसलेली शलाका बोलते की आई आता तुला पण संशय येतो का केदारवर? वृंदा ह्या शलाकाला बोलते की अगं माझं विचारणं हे कर्तव्य आहे, दुसरं काय असणार. त्यावर वृंदा बोलते की मला एक सांगा, तुमचा ह्यामध्ये काही हात आहे का, आणि तुमचा जरी हात असेल तर मला तुम्ही आत्ताच तसंही सांगा, असे पण वृंदा या केदारला विचारते. त्यावर केदार भामट्या नजरेने या वृंदाकडे बघतो. एकदा हे प्रकरण खूप हाताच्या बाहेर गेलं तर मग मला काही करता येणार नाहीये, असे पण वृंदा या केदारला बोलते. त्यावर केदारचा तो घाबरलेला चेहरा या वृंदाच्या लक्षात येतो आणि वृंदा बोलते की अहो केदारराव तुम्ही एवढं का घाबरले, तुमचा चेहरा डायरेक्ट स्पष्ट सांगतोय की तुम्ही नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवताय, असे पण ही वृंदा या केदारला बोलते. तेवढ्यामध्ये आता हा केदार लगेच खूप काही ढोंग नाटकी करू लागतो. केदार लगेच या शलाकाला बोलतो की तुला मी मगाशीही म्हणालो होतो की मला ह्या घरात थांबायचं नाहीये, आपण हे घर सोडून जाऊयात, चल शलाका मला नाही राहायचं इथे, असे म्हणत हा केदार लगेच उठून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये ही वृंदा बोलते की ओ थांबा, तुम्ही काही नाटकं करू नका, तुम्हाला काही लगेच कुणी फासावर लटकवणार नाहीये, असे पण ही वृंदा या केदारला बोलते. त्यावर केदार बोलतो की बहुतेक तसं सुद्धा होऊ शकतं. तर ही शलाका लगेच या केदारकडे बघते. त्यानंतर हा केदार बोलतो की अहो माझा हात नाही याच्यात, मी एकदा सांगितलेलं तुम्हाला कळत नाहीस का? दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक व आनंदी दोघेही या पोलीस इन्स्पेक्टरकडे आलेले असतात. तेव्हा सार्थक हा बोलतो की आम्हाला गाडी चेक करायची आहे, त्यासाठी परमिशन लागते. त्यावेळेस इन्स्पेक्टर बोलतात की अहो ऑलरेडी गाडी तर आम्ही पूर्ण चेक केलेली आहे, आम्हाला त्यामध्ये काही मिळाले नाही, असे पण इन्स्पेक्टर या सार्थकला सांगतात. हे इन्स्पेक्टर या सार्थकला 10 मिनिट फक्त गाडी चेक करण्यासाठी देतात. त्यानंतर आता सार्थकला हे इन्स्पेक्टर हातामध्ये प्रोटोकॉल घालण्यासाठी देतात आणि मगच ती गाडी चेक करण्यासाठी सांगतात. तर आता सार्थक ते प्रोटोकॉल हातात घालतो. सार्थक आपल्या हातामध्ये ते प्रोटोकॉल घालून आता ती गाडी चेक करत असतो. तर आनंदी सार्थककडे बघत असते. त्यानंतर आता सार्थकला या गाडीमध्ये एक छोटंसं असणारं पोस्टर सापडतं. तर आता सार्थक ते पोलीस इन्स्पेक्टरला दाखवतात. तर पोलीस इन्स्पेक्टर ते आपल्या हातामध्ये प्रोटोकॉल घालून पुन्हा ते जे काही पोस्टर आहे ते बघत असतात, हातात घेत असतात. त्यानंतर आता हे इन्स्पेक्टर बोलतात की अहो आता गाडीमध्ये ज्यावेळी ड्रायव्हर बसतो त्यावेळेस हे असणारच ना. तर आता सार्थक बोलतो की नाही हो, दोन वेगवेगळ्या व्यक्ती बसल्याचं प्रिंट फ्रूट सर्व काही ओपन दाखवतोय, असे पण सार्थक या इन्स्पेक्टरांना बोलतो. तेव्हा आनंदीसुद्धा बघत असते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की हे बघा सर, तुम्हाला पण माहीत आहे हा पेपर ज्यावेळेस आपण गाडी सर्व्हिसिंग करून आणतो किंवा वॉश करून आणतो त्यावेळेस मगच टाकतात ना, मग मनोज दादानी सुद्धा असंच केलं असणारच ना, असे पण सार्थक या इन्स्पेक्टरांना बोलतो. त्यावर इन्स्पेक्टर हो असे बोलतात. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की अहो ही गोष्ट तर आमच्या लक्षात यायला हवीच होती, परंतु तुम्ही जे काही बोलता ते अगदी बरोबर बोलता, यावरून आपण नक्कीच या माणसाचा शोध घेऊ शकतो, असे पण हे सार्थकला इन्स्पेक्टर बोलतात.
तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे घराची बेल वाजते, तर सार्थक लगेच धावत पळत आता दरवाजा उघडण्यासाठी जातो. केदार हा दरवाजा उघडतो. तर आता इन्स्पेक्टर बोलतात की Mister Kedar, you are arrest. तेव्हा आता केदार बोलतो की मी काय केलं? तर आता इन्स्पेक्टर बोलतात की तुम्ही तुमच्या चुलत सासऱ्याला गाडीने उडवलं हे सिद्ध झालंय, असे पण हे इन्स्पेक्टर या केदारला बोलतात. त्यानंतर आता असं बघायला मिळतं की इकडे हे इन्स्पेक्टर बोलतात की चला रे याला घेऊन, बरोबर पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर दोन टोले पडले की मग हा कबूल होईल. तर मित्रांनो, आता हे सर्व आता ह्या केदारला स्वप्नामध्ये दिसत असते, कारण केदार तर झोपलेला असतो आणि केदारला हे एक पडलेलं खूप मोठं भयंकर स्वप्न असतं. त्यानंतर केदार हा झोपेमध्ये सोडा मला सोडा मला असे मोठमोठ्याने किंचाळत असतो. तेवढ्यामध्ये ही शलाका उठते. शलाका ह्या केदारला बोलते की अरे केदार, काय झालं तुला, का तू असा ओरडतोय? तेव्हा मात्र केदारला आता चांगली जाग येते. त्यानंतर ही शलाका या केदारला उठवते आणि बोलते की अरे तू रूममध्ये आहे असं का बडबड करतोय? त्यावेळेस आता हा केदार बोलतो की अगं शलाका, मला खूप वाईट स्वप्न पडलंय, काय करू तरी मी? त्यानंतर शलाका विचारते की कसलं स्वप्न पडलं तुला? त्यानंतर आता हा केदार या शलाकाला बोलतो की मला पिण्यासाठी पाणी आण, माझा घसा पूर्णपणे कोरडा पडलाय, कारण मला तेवढं भयंकर स्वप्नच पडलं, असे पण हा केदार या शलाकाला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक व आनंदी रूममध्ये असतात. तेव्हा आनंदी बोलते की सर, नेमकं हे कुणी केलं असेल? तर सार्थक बोलतो की बरं झालं ते दुसरेच ठसे आपल्याला गाडीमध्ये मिळाले. त्यावेळेस आता इकडे सार्थक हे आनंदीला बोलत असतो की ज्या पायांचे ठसे त्या मनोजच्या गाडीमध्ये आहेत ना, त्यांनीच बाबांचा आपल्या खून केलेला आहे हे नक्कीच आहे. तेव्हा मात्र इकडे शलाका ही पाणी नेण्यासाठी किचनमध्ये येत असते. आता या सार्थकच्या तोंडातून हे सत्य ऐकताच या शलाकाच्या हातामध्ये जो तांब्या असतो तो जोरामध्ये खाली पडतो आणि ते बघून आता सार्थक व आनंदी खूप घाबरतात आणि दोघे उठून या शलाकाकडे जातात. त्यानंतर सार्थक ह्या शलाकाजवळ जातो आणि बोलतो की काय झालं गं तुला असं घाबरायला? त्यानंतर इकडे ही शलाका बोलते की अरे मला खूप भीती वाटते, ज्यावेळेस काकांचं असं झालं ना तेव्हापासून तर मला खूप भीतीच वाटते, असे पण ही शलाका या सार्थकला सांगते. त्यानंतर इकडे ही शलाका बोलते की अरे बाबांना ज्यांनी मारले आहे त्याचा काही पुरावा मिळाला का? त्यानंतर सार्थक बोलतो की हो, आम्हाला त्याच्या चप्पलचे ठसे मिळालेत. इकडे असं बघायला मिळतं की अण्णा हे आपल्या हातामध्ये छोटीशी पिशवी घेऊन आता रात्रीचे बाहेर निघलेले असतात. तर मालती बोलते की कुठे चालले तुम्ही? त्यावर अण्णा बोलतात की मी गावी जे घर आहे ते विकून येतो, कारण आपल्याला लीना ते घर विकून देणार नाहीये, त्यामुळे ते घर मी रात्रीतूनच विकून येतो, असे पण हे अण्णा या मालतीला सांगतात. त्यावर मालती बोलते की अहो तुम्हाला जायला गाडी भेटेल का पण एवढ्या रात्री? त्यावर अण्णा बोलतात की हो, मी चौकशी केली, मला आहे तिकडे बस जायला मी जातो. त्यानंतर इकडे ही मालती बोलते की मला माहीत आहे लीनाला माहीत नाही व्हावं त्यामुळे तुम्ही असे रात्रीचे चाललेत. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे आता ही शलाका केदारला सांगते की अरे त्यांना चप्पलचे ठसे मिळालेले आहेत, तो एक पुरावा त्यांना मिळाला आहे असे पण ही शलाका या केदारला सांगते. तेव्हा केदार खूप घाबरतो आणि बोलतो की काय बोलतेस शलाका तू? तर शलाका बोलते की हो केदार, आपण तर शर्ट जाळलाय, परंतु आता ह्या चप्पलच्या ठशांचं काय करायचंय? दुसरीकडे असं बघायला मिळतं की वृंदाही या आनंदीला बोलते की अगं तुझ्या भावानेच या भाऊजींना मारलंय. त्यावेळेस सार्थक हा बोलतो की अजून पक्का झालेलं नाही की या मनोज दादांनी मारलंय, कारण आम्हाला अजून एक खूप मोठा पुरावा मिळालेला आहे. कारण मनोज दादाच्या बरोबर अजूनही गाडीमध्ये एक दुसरा माणूस बसलेला होता. अजून ते पूर्णपणे सिद्ध व्हायचंय आणि तसं सिद्ध झाल्यानंतर मग बाबांचा खरा मारेकरी कोण आहे हे सिद्ध होणार, असे पण सार्थक या वृंदाला बोलतो. तेव्हा आनंदीजवळ बसलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.